नमस्कार, मी Seema Kucheriya. वेगवेगळ्या विषयांची, वेगवेगळ्या सणांची माहिती घेऊन आपण नेहमीच येत असतो. आजचा आपला विषय आहे रक्षाबंधन. रक्षाबंधनाच्या दिवशी बहीण आपल्या भावाच्या उजव्या हाताच्या मनगटावर राखी बांधून भावास दीर्घायुष्य लाभो अशी कामना करते व भाऊ तिचे रक्षण करण्याचे वचन देतो. तसे तर सुताच्या धाग्याची राखी बांधली तरी चालते, पण आपल्या भावाच्या प्रगतीसाठी, उन्नतीसाठी त्याच्या राशी अनुसार जर राखी बांधली तर त्याच्या यशात भर पडेल. आपल्या भावाची धनु राशी असेल किंवा राशी माहिती नसल्यास भावाच्या नावाची सुरुवात वाय अक्षराने होत असेल तर धनु राशीचा स्वामी गुरु असल्याने पिवळ्या रेशमी धाग्यांची किंवा पिवळी रत्नजडित गोल्डन रंगाची राखी बांधल्यास भावाच्या यशामध्ये भर पडेल. आपल्या भावाची मकर राशी असेल किंवा राशी माहिती नसल्यास त्याच्या नावाचे पहिले अक्षर जे किंवा के एच ख या अक्षराने सुरू होत असेल तर मकर राशीचा स्वामी शनी असल्याने निळ्या रेशमाची किंवा निळे रत्नजडित राखी बांधल्यास भावाच्या यशामध्ये भर पडेल. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.